ओला व सुका कचरा विलगीकरणासाठी नाशिककरांनी सक्रियपणे प्रयत्न करावे, मनपा आयुक्त मनीषा खत्री. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांनी आज घंटागाड्यांच्या माध्यमातून कचऱ्याचं संकलन आणि व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये सुधारणा करण्याबाबत सूचना केल्या. त्यांनी नागरिकांना कचरा देताना ओला व सुका कचरा वेगवेगळा टाकण्याचं आवाहन केलं आहे, ज्यामुळे कचऱ्याचे योग्य विलगीकरण होईल आणि त्याचा प्रभावी व्यवस्थापन करता येणं शक्य होईल. आयुक्त खत्री यांनी नाशिक पूर्व आणि नवीन नाशिक विभागातील घंटागाड्यांची पाहणी केली. या पाहणीच्या वेळी त्यांनी नागरिकांना, घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांना ओला आणि सुका कचरा विलगीकरणाचं महत्त्व सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त सेवा स्मिता झगडे, उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन संचालक अजित निकत आणि विभागीय स्वच्छता निरीक्षक यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. या पाहणी मोहिमेत आयुक्त खत्री यांनी इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक, शिवराम वज्रेनगर आणि गोविंदनगर जॉगिंग ट्रॅकची दैनंदिन स्वच्छता ठेवावी अशा सूचना त्यांनी संबंधित विभागाला दिल्या. आयुक्त खत्री यांनी नवीन नाशिक भागातील पवननगर, उत्तमनगर आणि त्रिमूर्ती चौक या रस्त्यांची देखील पाहणी करून दैनंदिन झाडलोट व स्वच्छतेबाबत सकाळी प्रत्यक्ष पाहणी करून कामांची स्थिती तपासून आढावा घेतला. आयुक्त खत्री यांनी सांगितलं की आपण सर्वांनी मिळून नाशिक शहरात स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. योग्य कचरा विलगीकरणामुळे महानगरपालिकेच्या स्वच्छतेच्या कार्यात अधिक क्षमतेनं कार्य करणं शक्य होईल. नागरिकांचे आरोग्य अबाधित दाखवण्यासाठी शहर स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. नागरिकांनी या आवाहनाला प्रतिसाद देऊन कचरा टाकताना ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याची आवश्यकता अधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे नाशिकच्या सर्व परिसरात स्वच्छता राखण्यात मदत होईल आणि वातावरणातील प्रदूषण कमी करण्यासही मदत मिळेल.